नेवासा तालुक्यातील गोधेगाव येथे गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा आणि वाहतुकीचा मोठा प्रकार उघडकीस आलाय. पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने केलेल्या कारवाईत एकूण 75,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 9 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 25 जून 2025 रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. गोधेगाव परिसरात जेसीबीच्या सहाय्याने विनापरवाना वाळू उपसा करून ट्रॅक्टरद्वारे वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पथकाने तात्काळ छापा टाकला. कारवाई दरम्यान खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. एक जेसीबी किंमत 30 लाख रुपये, 6 ट्रॅक्टर आणि ट्रॉली किंमत 7 लाख ते 9 लाख दरम्यान, 5 ब्रास वाळू सुमारे 30,000 किमतीची. काही आरोपींना घटनास्थळी ताब्यात घेण्यात आले असून उर्वरित फरार आरोपींचा तपास सुरू आहे. गुन्हा नेवासा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता कलम 305 ई 3(5 आणि पर्यावरण संरक्षण कायदा कलम 315 अंतर्गत नोंदवण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, श्रीरामपूर विभागाचे श्री वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचे विशेष पथक सहभागी झाले होते. पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील गोधेगाव शिवार येथील गोदावरी नदी पात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण 6 ट्रॅक्टर, 1 JCB तसेच 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे 6 आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये 6 ट्रॅक्टर, 1 JCB आणि 5 ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा 75,80,000 रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.